नमस्कार मंडळी, पारू या मालिकेत सतत ट्विस्ट येताना दिसतात. गेल्या काही दिवसापासून आदित्य व साजिरीच्या लग्नाची गडबड सुरू असल्याचं पाहायला मिळते. अहिल्यादेवी किर्लोस्करांनी आदित्यसाठी साजिरीला पसंत केलेलं आहे. आता आदित्य व पारू एक मोठा निर्णय घेणार असल्याचं समोर आलेल्या प्रोमोमध्ये पाहायला मिळते. या प्रोमोमध्ये दिसते की पारू आदित्य एका मंदिरात आहे. देवाचे आशीर्वाद घेतल्यानंतर आदित्य पारूला म्हणतो, पारू आता बस झालं, आईपासून आपल्या लग्नाचं मी अजून लपवून ठेवू शकत नाही. प्रोमोमध्ये पुढे पाहायला मिळते की अहिल्यादेवीच्या घरासमोर एक जोग जोगती नेते. ती म्हणते, अंबाबाईचा उदो उदो, काळाचं चक्र आता पूर्ण होणार आहे. तुझ्या लेकाच्या लग्नाचा कौल देवी देणार आहे. तुझ्या परीक्षेची वेळ आली, योग्य निर्णय तुला घ्यावा लागणार, असे म्हणत ती अहिल्यादेवीच्या कपाळावर भंडारा लावते. त्यानंतर अहिल्यादेवीच्या चेहऱ्यावर चिंता दिसत आहे. हा प्रोमो शेअर करताना झी मराठी वाहिनीने वेळ आली परीक्षेची, आदित्य आणि पारूचं सत्य अहिल्यासमोर ये अहिल्यासमोर येण्याची अशी कॅप्शन दिली आहे. आता आदित्य व पारू त्यांच्या लग्नाचं सत्य अहिल्यादेवीला कसं सांगणार? अहिल्यादेवी आदित्य व पारूचं लग्न स्वीकारणार का? किती दुखावली जाणार? हे पाहणं मालिकेत महत्त्वाचं ठरणार आहे.